नमस्कार मैत्रिणींनो, मी उर्मिला. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मी आज तुम्हाला झटपट व स्वादिष्ट अशी काटेरी भेंडीची रेसिपी दाखवणार आहे. या इथं मी आमच्या शेतातील काटेरी भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तिचे तुकडे करून ती तव्यावर चांगली भाजून घेणार आहे. भेंडी चांगली भाजल्यामुळं भेंडीचा चिकटपणा कमी होतो आणि चवही छान लागते. तर या भेंडीच्या बियांचीही आमटी छान होते. तर या आमटीसाठी मी हिरव्या मिरचीचा ठेचा वापरणार आहे. हिरव्या मिरचीमुळे आमटी झणझणीत आणि खमंग होते. दिवाळीचं गोडधोड खाऊन कंटाळा आल्यामुळं झणझणीत आणि झटपट भेंडीची आमटी करायचं ठरवलं. तर आपली भेंडी इथे भाजून झालेली आहे, ती एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आणि त्याच तव्यामध्ये मी थोडंसं तेल घेऊन त्यामध्ये जिरं आणि कढीपत्ता टाकून फोडणी दिलेली आहे. आणि त्यानंतर हिरव्या मिरचीचा ठेचा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. हा माझा पहिलाच व्हिडिओ असल्यामुळे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हिरव्या मिरचीचा ठेचा असा तयार करून ठेवल्यामुळे घाईच्या वेळेला अशी झटपट अशी रेसिपी तयार करता येते. त्यानंतर यामध्ये हळद टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर पुन्हा असं परतून चांगलं घ्यायचं आहे. त्यानंतर भाजून घेतलेली भेंडी हिरव्या मिरचीच्या ठेच्यामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला जेवढं आमटी हवी आहे तेवढं गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आमटीला दाटसरपणा येण्यासाठी यामध्ये मी ज्वारीचं पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घातलेलं आहे. त्यामुळे आमटीला चांगला दाटसरपणा येतो आणि आमटीला चव देखील छान लागते. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि एक 5 मिनटं आमटी चांगली शिजू द्यायची आहे. झटपट अशी आमटी तयार होते. भेंडी चांगली भाजल्यामुळे शिजायला देखील वेळ लागत नाही. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि एक 5 मिनटं आपण झाकून शिजवायचं आहे. झटपट अशी आपली भेंडीची आमटी तयार आहे. भाकरीसोबत किंवा भातासोबत आपण खाऊ शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.